जय शिवराय मित्रांनो, तर नुकत्याच 2025मध्ये दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. जे विद्यार्थी JEE, नीट तसेच MHT CETसाठी जे पुढे तयारी करणार आहेत, तर त्यांच्यासाठी महाज्योती योजनेअंतर्गत फ्री टॅब ही योजना जी आहे तर ती राबवण्यात येत आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याला एक टॅब आणि दिवसाला 6 GB internet जे आहे तर ते फ्री देण्यात येत आहे. तर त्याच्याविषयीची आता संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर अर्ज कोणत्या पद्धतीने करायचा, कसं करायचा, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल subscribe करायला विसरू नका. तर आपण बघू शकता, आपल्यासमोर जो नोटीस आलेला आहे महाराष्ट्र सरकारचं, तर ते अशा प्रकारचं आहे. आता याची थोडक्यात माहिती बघूयात. तर JEE, MHT CET आणि नीट हे जे पेपर आहेत किंवा एक्झाम आहे 12वीच्या, तर त्याचे ऑनलाईन तयारी करण्यासाठी मागासवर्गीय, भटके जाती, विमुक्त जाती तसेच विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीतर्फे किंवा महाज्योती या योजनेअंतर्गत JEE, NEET, MHT CET batch 2025 ते 27 या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी टॅब व 6 GB internet per day पुरवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आताच मी सांगितलं होतं थोडक्यात की जे विद्यार्थी आत्ता 2025मध्ये दहावी पास झालेले आहेत, तर त्यांची 12वी जी आहे तर ती 2027मध्ये कंप्लीट होणार आहे. तर असे जे विद्यार्थी ज्यांना JEE, नीट आणि MHT CETची जी तयारी करायची ऑनलाईन क्लासेस, तर त्यांच्यासाठी महाज्योती अंतर्गत फ्री टॅब आणि 6 GB internet जे आहे तर ते देण्यात येणार आहे. तर खाली योजनेसाठी पात्रता बघू शकता आपण. विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्यानंतर विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. त्याच्याकडे नॉन क्रिमिनल किंवा कास्ट सर्टिफिकेट, त्याचबरोबर उत्पन्नाचा जो दाखला जो आहे तर तो असावा आणि उत्पन्न त्या जे क्रायटेरिया ठरलेला आहे तर त्यामध्ये असावे. सन 2025मध्ये इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेला विद्यार्थी सदर प्रशिक्षणाचा लाभार्थी किंवा लाभाकरिता पात्र राहणार आहे. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. म्हणजे तुमचं जे ॲडमिशन आहे आता दहावीच्या नंतर, तर ते सायन्समध्ये असायला हवं. त्यानंतर विद्यार्थ्याची निवडी त्यांनी दहावीच्या परीक्षेत प्राप्त केलेली टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग या समांतर आरक्षणानुसार केली जाईल. तर मित्रांनो, याच्याविषयीची जी माहिती आहे तर ते आरक्षणाची वगैरे तर ते खाली देण्यात आली. मी हा जो GR आहे तर तो आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये आहे तर त्या लिंकमध्ये देतो. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठी जी कागदपत्रे लागणार आहे तर ती बघू शकता आपण या ठिकाणी. आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयर, दहावीचे जे मार्कशीट आहे आपल्याला ती लागणार आहे. त्यानंतर 11वीमध्ये प्रवेश घेतलेला दाखला, ज्याला बोनाफाईड सर्टिफिकेट आपण म्हणतो, तर ते लागणार आहे. त्यानंतर दिव्यांग असेल तर दिव्यांगाचा दाखला, अनाथ असल्यास अनाथाचं सर्टिफिकेट वगैरे दाखला वगैरे आहे तर ते लागणार आहे. तर आता बघूयात ऑनलाईन प्रकारे आपण अर्ज कशा पद्धतीने करू शकता. अर्ज करण्यासाठी आपल्याला वेबसाईटवरती यायचे आहे. तर महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकून जो OTP आहे तर तो OTP verify करून आपला अर्ज जो आहे तर तो भरण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर यामध्ये कुठल्याही प्रकारे ऑफलाईन किंवा मेलद्वारे अर्ज जो आहे तर तो स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे आपल्याला ऑनलाईनच अर्ज करायचा आहे. यासाठी कुठल्याही प्रकारची फी वगैरे नाही. तर आपण OTP जो आहे तर तो व्हेरीफाय करून घेतला. त्यानंतर आपण इथे बघू शकता आपला जो फॉर्म आहे भरण्यासाठी तर तो ओपन झालेला आहे. तर यामध्ये 3 स्टेपमध्ये आपल्याला जो अर्ज आहे तर तो संपूर्ण कंप्लीट करायचा आहे. यामध्ये पर्सनल डिटेल, त्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल आणि डॉक्युमेंट, तर हे जे 3 स्टेप आहे तर ते कंप्लीट करायचे. सुरुवातीला आपल्याला JEE साठी, नीटसाठी किंवा MHT CET साठी कुठला कोर्स जो आहे तर तो घ्यायचा आहे किंवा कुठल्या कोर्सची तयारी करायची आहे तर ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत. कोर्स सिलेक्ट केल्याच्या नंतर विद्यार्थ्याचे नाव, त्यानंतर त्याचे वडिलाचे नाव आणि आडनाव जे आहे तर ते या ठिकाणी भरायचे आहे. त्याचबरोबर वडिलाच्या म्हणजे विद्यार्थ्याच्या वडिलाचे नाव त्याच पद्धतीने खाली बॉक्समध्ये भरून घ्या. त्यानंतर जेंडर जे आहे तर ते सिलेक्ट करा, मेल फिमेल. जन्मतारीख जी आहे विद्यार्थ्याची या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर खाली आपण अनाथ आहात का, त्यानंतर दिव्यांग आहात का, हे जे ऑप्शन आहे तर ते आपल्या सोयीनुसार जे आहेत तर ते येस नो जे आहे तर ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. किंवा कुठल्या संस्थेमध्ये आपलं पालनपोषण किंवा शिक्षण झालेलं आहे तर या ठिकाणी येस नो जे आहे तर ते सिलेक्ट करायचे आहे. जर आपण या ठिकाणी दिव्यांग आहात या येस ऑप्शनवरती क्लिक केलं तर आपल्याला कुठल्या प्रकारमध्ये दिव्यांग आहात या ठिकाणी पुढे सिलेक्ट करायचे आहे. जर नो केलं तर हे संपूर्ण जे ऑप्शन आहे तर ते बंद होऊन जाणार आहे किंवा क्लोज होणार आहे. त्यानंतर आपल्याला कॅटेगरी चूज करायची विद्यार्थ्याची. विद्यार्थ्याची कॅटेगरी या दिलेल्या कॅटेगरीपैकी असायलाच हवी, तरच या योजनेचा जो लाभ आहे तर तो विद्यार्थी घेण्यासाठी पात्र असू शकतो. तर यापैकी जर आपण OBC select केलं तर OBC मध्ये देखील कास्ट जे आहे तर ते या ठिकाणी सिलेक्ट करायची, जी की आपल्या कास्ट सर्टिफिकेटवर मेन्शन जे आहे तर ते असते, फक्त ते कोड स्वरूपात असते. त्यानंतर नॉन क्रिमिनल आहे का नाही या ठिकाणी सिलेक्ट करायचं. त्यानंतर विद्यार्थ्याचा आधार नंबर आणि नॅशनॅलिटी जी आहे तर ते इंडियनच असणार आहे या ठिकाणी. त्यानंतर डोमिसाईलच्या ठिकाणी आपला जिल्हा जो असणार आहे तर तो सिलेक्ट करा. त्यानंतर महाराष्ट्र ऑलरेडी असेल या ठिकाणी. त्यानंतर आपण शहरी भागात राहता किंवा खेड्यात राहता या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे, रुरल अर्बन. तर आपला जो ॲड्रेस असणार आहे तर तो ॲड्रेस इथं स्टेप बाय स्टेप जो आहे तर तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. ज्या ठिकाणी जिल्हा, तालुका, त्यानंतर आपल्या गावाचं सिटी किंवा मग आपल्या गावात जर सिटी असेल तर सिटी म्हणून गाव निवडलं तरी चालणार आहे. त्यानंतर हाऊस नंबर वगैरे जो आपला ॲड्रेस आहे तर त्या ठिकाणी फिल करायचा आहे. त्यानंतर परमनंट आणि करंट ॲड्रेस जर सेम असेल तर या ठिकाणी चेकमार्क करून आपण पुढे जाऊ शकता. त्यानंतर मोबाईल नंबरसाठी एक अल्टरनेट मोबाईल नंबर देखील या ठिकाणी देण्याचे ऑप्शन आहे. चेकबॉक्सवरती क्लिक करून नेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर आपलं क्वालिफिकेशन डिटेल जे आहे तर त्या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. तर नेम ऑफ प्लेस म्हणजे दहावी ज्या ठिकाणावरून पास झाला होता तर त्या म्हणजे दहावीला ज्या ठिकाणी किंवा ज्या शाळेत ॲडमिशन होतं तर त्या शाळेचे जे नाव आहे तर त्या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. त्यानंतर आपण दहावी कुठल्या बोर्ड अंतर्गत पास झाला असाल तर पुणे बोर्ड अंतर्गत किंवा महाराष्ट्र बोर्ड बघून घ्या. आपल्या मार्कशीटवरती आलेलं असेल तर महाराष्ट्र बोर्ड पुणे अंतर्गत हे जे आहे तर ते विद्यार्थ्यांकडे म्हणजे पासिंग मार्कशीटवर लिहून आलेलं असतं. तर पासिंग इयर जे आहे तर ते सिलेक्ट करायचे आहे. किती मार्क्स होते टोटल तर ते टोटल मार्क्स आणि तुम्हाला किती मार्क्स भेटले टोटलपैकी तर या ठिकाणी मेन्शन करायचं. पर्सेंटेज ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. यामध्ये आपल्याला सुरुवातीला पासपोर्ट साईज फोटो वगैरे जे लागणार आहे तर ते बघू शकता. तर पासपोर्ट साईज फोटो जे आहे तर ते JPG PNG फॉर्मॅटमध्ये असायला हवे आणि त्याची साईज वगैरे जे आहे तर ती 200 KB पर्यंतच असायला हवी. 200 KB पेक्षा अतिरिक्त फाईलवाले डॉक्युमेंट जे आहे तर या ठिकाणी अपलोड होणार नाही. तर एक एक करून आपण हे डॉक्युमेंट जे आहे तर ते अपलोड करून घेणार आहोत. त्यामध्ये आता सुरुवातीला पासपोर्ट साईज फोटो आहे, नंतर सिग्नेचर जे आहे तर ते आहे. त्यानंतर आधार कार्ड जे आहे तर आधार कार्डचा शक्यतो समोरून आणि बॅकची एकच PDF 200 KB मध्ये बनवून आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. तुम्ही देखील तसंच करा, म्हणजे त्या ठिकाणी आपला जो ॲड्रेस वगैरे जो संपूर्ण माहिती आहे तर ती आधार कार्डवरती भेटून जाईल. जरी थोडीफार चूक असेल तर करेक्शनसाठी या ठिकाणावरून कधी काही कॉल देखील येत होते. तर नवीन बदलानुसार आता बघत काय होते. त्यानंतर caste certificate, non creamy layer आणि व्हॅलिडिटी हे जे तीन सर्टिफिकेट जे असणार आहे तर ते अपलोड करायचे. त्यामध्ये आता आपलं दहावीचं मार्कशीट, त्यानंतर 11वीसाठी जे ॲडमिशन घेतलेलं शाळा कॉलेज का असेल तर त्या कॉलेजच्या ज्या ठिकाणी ॲडमिशन घेतले तर तेथील बोनाफाईड जे आहे तर ते आपल्याला ठिकाणी सबमिट करायचे आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे तर ते ॲडमिशनसाठी कंपल्सरी असतं. तर हे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने 200 KBच्या आत फॉर्मॅट ठेवून अपलोड करायचे आणि फिनिश ऑप्शन जे आहे खालचं फायनल सबमिशन तर त्यावरती क्लिक करा. आपला संपूर्ण फॉर्म अशा प्रकारे आपल्यासमोर दिसेल. फोटो वगैरे असणार आहे, सिग्नेचर असेल आणि आपण जेवढी पण माहिती भरली तर ती व्यवस्थित असेल. तर या ठिकाणी खाली परत सेव्ह नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करून जो आपला अर्ज आहे तर तो सबमिट करा आणि जी प्रिंट आहे आपल्या अर्जाची तर त्या ठिकाणी आपण काढून ठेवू शकता. तर अशा प्रकारचा जो अर्ज आहे तर तो आपण करू शकता.